मुसळधार पावसामुळे शहादा शहर जलमय, नवीन वसाहतीत पाणीच पाणी. शासकीय इमारतीत शिरले पाणी, न्यायालयात तुंबले पाणी. गेल्या आठवड्यापासून शहादा शहर व परिसरात पडणाऱ्या पावसामुळे शहरातून जाणाऱ्या पाटचारीचे पाणी शहरातील नागरी वस्तीत शिरत आहे. सर्व रस्ते जलमय झाले आहेत. व्यापारी गाळे, लहान व्यावसायिक, शासकीय कार्यालये यांत पाणीच पाणी साचले आहे. शालेय विद्यार्थी, महिला वर्ग व नागरिकांना याचा मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागत आहे. साचलेल्या पाण्यामुळे दुर्गंधी बरोबर रोगराई वाढून विविध आजार डोके वर काढत आहे. शहादा शहरातून जाणाऱ्या पाटचारीवर मोठ्या प्रमाणावर पाटचारी बुजवून अनधिकृत व्यावसायिक अतिक्रमण उभे केले आहे. अनधिकृत बांधकामेही झालेले आहेत. त्यामुळे पाटचारीतील पाण्याचा प्रवाह बदलून पाटचारीतील पाणी नागरी वसाहतीत व रस्त्यांवर साचत असते. वेळोवेळी प्रशासनाला निवेदन देऊन संबंधित पाटबंधारे विभाग व नगरपालिका प्रशासन याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहे. संबंधित पाटचारीवरील अतिक्रमण तत्काळ हटविण्यात यावे. पाटचारीतील कचरा व गाळ काढण्याचे आदेशित करावे. सदर निवेदनाची दाखल न घेतल्यास येत्या 8 दिवसात कायदेशीर व सनदशीर मार्गान तीव्र आंदोलन उभे करण्यात येईल. आंदोलनादरम्यान काही अनुचित प्रकार घडल्यास त्यास संबधित विभागाचे अधिकारी प्रशासन जबाबदार राहतील.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट, त्याच पद्धतीने भारतीय राष्ट्रीय काँग्रेस व महाविकास आघाडीचे जे काही घटक पक्ष आहे त्यांच्यातर्फे आम्ही प्रशासनाला एक निवेदन दिलं आहे. शहरातून जी काही पाटचारी वाहते त्या पाटचारीवर मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण झालेलं आहे. ते अतिक्रमण झाल्यामुळे जो काही पाण्याचा निचरा आहे तो पाटचारीत न होता बाजूच्या कॉलन्यांमध्ये ते पाणी पसरतं आहे आणि कॉलनी परिसर जलमय झालेले आहेत. जसा काही एक जलतरण तलाव प्रत्येक कॉलनीमध्ये तयार झालेला आहे. शासनाला आणि प्रशासनाला आमची एकच विनंती आहे की पाटचारीवर जे काही अवैध बांधकामं झालेली आहेत ते बांधकामं तोडून पाटचारी मोकळी करावी की जेणेकरून तो पाण्याचा निचरा योग्य पद्धतीने होईल आणि शहराला जो काही पाण्याचा विडाखा पडतो किंवा जे काही रस्त्यावर जे काही पाणी साचतं, कॉलनी परिसरात जे काही पाणी साचतं ते काही अंशी थांबणार नाही किंवा मग त्या त्या ठिकाणी जे काही पाण्याचा तलाव तयार झाले ते तलाव तरी होणार नाही. या साचलेल्या पाण्यामुळे रोगराई वाढते, त्या ठिकाणी घाणेरडा असा वास येतो आहे आणि पाणी साचल्यामुळे जे काही प्राणी असतात, साप असेल, विंचू असेल, ते जी काही मोकळी जागा असेल, घर असेल त्या ठिकाणी जातात. त्याच्यामुळे मग नागरिकांनाही तो दुसऱ्या पद्धतीने त्या त्रासाचा सामना करावा लागतोय. माझी एकच विनंती असेल, पाटचारी लवकरात लवकर मोकळी करावी, मग ती शहरातून जाणारी असो का शहराच्या बाहेर जाणारी असो. दुसरा प्रश्न आहे भेंडवा नाल्याचा. त्या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणावर गाळ साचलेला आहे. तो गाळ साचून तो नाला मोकळा करावा आणि त्या ठिकाणी जे काही आमचे रहिवासी राहतात त्यांनासुद्धा दिलासा द्यावा अशी मी विनंती करतो.